निपाणी तालुका मिडिया क्लब अध्यक्षपदी गौतम जाधव तर उपाध्यक्षपदी किरण पाटील यांची बिनविरोध निवड. पालक दिनानिमित्त आयोजित केलेल्या निपाणी मीडिया क्लबच्या बैठकीत सर्वानुमते बिनविरोध अध्यक्षपदी गौतम जाधव तर उपाध्यक्षपदी किरण पाटील यांची तर सेक्रेटरीपदी संतोष मातीवड्डर व युनियन सेक्रेटरी कार्यदर्शीपदी चेतन सनदी यांची निवड करण्यात आली.
पालक दिनाचं औचित्य साधून निपाणी तालुका मीडिया क्लबच्या पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक संजय कांबळे यांनी केलं. मीडिया क्लबचे नूतन अध्यक्ष गौतम जाधव म्हणाले, समाजामध्ये घडणाऱ्या विविध घटनांचे वृत्तांकन करत असताना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न पत्रकार हा करत असतो. आज सर्वानुमते माझी अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. सर्व पत्रकारांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे कार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. उपाध्यक्ष किरण पाटील म्हणाले, अन्यायासाठी झगडण्यासाठी आमचा पत्रकार संघ नेहमी सदैव तयार असतो. विविध सामाजिक समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न पत्रकार करत असतो. उपाध्यक्षपद स्वीकारताना सर्व पत्रकारांना धन्यवाद व्यक्त केले. यावेळी विश्वनाथ हलके, नागेश पुजारी, हनुमंत सैनसाखळे, सुरेश सैनसाखळे, सय्यद अफसर पटेल, लक्ष्मण आष्टेकर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.